हरी भजनाची वाढविली शान, त्यांनी वाढविली शान. गाऊ गुणगा गाऊ गुणगा. एकदा जोरदार टाळ्या मंडळासाठी मंडळी होऊन जाते, कारण असे कार्यक्रम भजनाचे झाले पाहिजे. तो बुवा कोणताही ठेवा, पण भजनाचे कार्यक्रम आपल्या कोकणाची संस्कृती आहे. कारण मगाशी बघितलं मी, हे फक्त भांडूपमध्ये घडू शकतं. लाईट गेली होती तरी दीड तास भजन रसिक बसून होते, हे फक्त भांडूपमध्येच घडू शकतं. म्हणून भांडूप भजनाची पंढरी उगाच म्हटलेली नाही, म्हणून खरोखर ही भजनाची पंढरी आहे. आणि या पंढरीतून असंख्य संत निर्माण झालेले आहेत भजनाच्या माध्यमातून. कित्येकाने आपल्या भजनांच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलंय, नाही का? आणि खरोखरच त्यांची परंपरा आज तरुण पिढी जपते. सगळ्यांना लाख लाख सलाम करतो या ठिकाणी. गजराला सुरुवात करतोय. शिवरायांचे ते खास, माने साहेब आले नावास. हो, शिवरायांचे ते खास, माने साहेब आले नावासनी चर्चा भांडूप गावात. एकच वादा आमचे उमेश दादा, एकच वादा आमचे उमेश दादा. शिवरायांचे ते खास, शिवरायांचे ते खास, आमचे माने साहेब आले नावासनी चर्चा भांडूप गावात. एकच वादा आमचे उमेश दादा, एकच वादा आमचे उमेश दादा. दादा.
आमचे उमेश दादा एकच वादा, आमचे उमेश दादा. एकदा जोरदार टाळ्या दादासाठी होऊन जाऊ दे. दोन्ही बुवांसाठी पाचशे पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, त्यांना लागला शुभेच्छा देतोय. एकच या कलियुगामध्ये भजनाच्या माध्यमातून सांगेन, कोणी सुखासाठी कोणी काशीला गेलं, कोणी सुखासाठी तिरुपतीला गेलं, कोणी उपवास केला, कोणी संकष्टी केली, कोणी नवरात्री केली, पण या कलियुगामध्ये तोच सुखी झाला ज्याने आपल्या आई वडिलांना घरामध्ये ठेवलं आणि त्यांची सेवा केली. ज्याने आपल्या आई वडिलांना घरामध्ये ठेवलं त्यांची सेवा केली. परत एकदा सांगेन, तेहतीस कोटी देवता श्रेष्ठ आहे, पण त्याही पेक्षा मी म्हणेन आपल्या घरामध्ये असणाऱ्या आई आणि बाबा सर्वश्रेष्ठ आहेत. आई आणि बाबा सर्वश्रेष्ठ आहेत. करोडांचा रुपये खर्चून जो आशीर्वाद मिळणार नाही तो एका आईच्या शब्दातून मिळू शकतो, एका बापाच्या शब्दातून मिळू शकतो. नऊ महिने आई गर्भाचा गोळा पोटामध्ये वाढवते, नित्याची कामं करते, कोणतीही तक्रार करत नाही ती आई. आणि सणावाराला स्वतः फाटके कपडे घालून आपल्या मुलाला चांगले कपडे आणून देतो तो बाप. हे दोन देव ज्याला कलियुगामध्ये समजलं तो कधीच्या कलियुगामध्ये काही त्याला होणार नाही, तो तरुण गेल्याशिवाय राहणार नाही हो. आपण आपल्या बाबाला बाबा म्हणत नाही, पण धरेवाडीच्या पाटील बाबाकडे नारा घेऊन जाणार, बाबा पाव बाबा पाव, बाबा काय पाव येत वडव पण बाजू ठेवला नाही त्याला, नाही का? आपल्या आईला आई म्हणणार नाही म्हणून म्हणजे एकच सांगेल भजनाच्या माध्यमातून हे बोलतून मगाशी सांगत होते नारडा फुटला तरी चालेल, पण अख्ख्या महाराष्ट्राला ओरडून सांगेल आई वडिलांसारखं दैवत त्या जगतामध्ये नाही आहे. म्हणून जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची कदर करा. गेल्यानंतर माझ्या बाबाला लाडू आवडायचो, चिवडा आवडायचो, काही नको. बाराव्या किती पदार्थ असतात, कोण खाता, उपास तरी खाता. अहो तुमचो बाबा मरताना चाय पाण्या वाचून मेलो, त्याच्याकडे लक्ष द्या. मुंबईला पोरं येतात दहावी बारावी शिकून एक एक वर्ष आई वडिलांना फोन करत नाही, ती वाट बघतात, तिथेच प्राण सोडतात. मेल्यानंतर सुद्धा विचार करतात, गाववाल्यांना विचारतात जेवू काय म्हणून, तुझ्या तोंडात शिरा पडून दे, जाऊ नको तू. ही शोकांतिका आहे. अहो देवाला कशाला जायला पाहिजे, आपल्या घरामध्ये दैवत आहे. कारण गणपती रायाने सुद्धा आई वडिलांना श्रेष्ठ मानलं होतं, पांडुरंगाने आई वडिलांना श्रेष्ठ मानलं होतं. मग तुम्ही आम्ही कधी श्रेष्ठ मानणार? मगाशी बुवानी सांगितलं मी पोरगे लग्न केलं आणि काय म्हणतात, वाईफ is my life. तुझ्या तोंडावर शिरा पडून दे सकाळी उठून. अरे आई वडिलांना जन्म नाही देतात तर वाईफ खायला गेली असती, तुझी लाईफ कसली बनली असती, ती काय लाईफ बनवणार आणि तू काय बनवून घेणार? ते परमेश्वराने गाठी बांधलेल्या असतात, ते आपल्या हातामध्ये नसतं, होय की नाही? म्हणून तरुण पिढीला शंभर टक्के सांगेन, लग्न उशिरा झाली तरी चालतील. कोणी सांगितलं मी, जो बँकेचे ब्रासलेटा घालणारो, गाडीत ना फिरणार तो पोरगो नको आहे. आपल्या कसलो पोरगो हो, निर्व्यसनी पोरगो हो, जो संस्कार घडवू शकतो. म्हणून संस्कार हे आपल्या घरातून घडले जातात. आई वडील जे करणार तोच मुलगा करतो, नाही का? संस्कारासाठी बाहेर जाण्याची गरज नाहीये, आपल्या घरातूनच संस्कार निर्माण होतात. हो, दुसरं तिसरं काय आहे, नाही का? होय की नाही? कोणी मगाशी सांगितलं नाही काहीतरी पोरग्याचं वगैरे, असं त्या लाईटीच्या गोंधळात मी पण विसरले त्यात. पण खरोखरच आजची पोरं एवढी फास्ट फॉरवर्ड झाली आहेत. त्या दिवशी काका आपले साहेब एक जीन्सवाली फॉरेनची फॉरेनची जीन्सवाली सुनबाई गेली गावात. गावात गेली आणि गेल्याबरोबर आजीला सांगितलं जा गो गोट्यात आणि म्हशीक चारो देऊन ये. त्या पोरानं कधी गोटो बघितलेलो नाही ना, म्हस बघितलेली. पण साधारण तिका बफेलो बफेलो माहिती, ते बफेलो बफेलो इंग्लिश तो. गेली गोट्यात आणि म्हशीन रात्रभर गावात खाऊन नुसतं फेस काढलेलो तोंडाक रवत करून. काय नंदू सबका बंधू, हम्म फेस काढलेलो तोंडाक. त्या पाटीला आजी विचारताय, काय गो म्हशीला चारा दिला काय? नाही नाही सासूबाई, मी बफेलोला चारा द्यायला गेली होती, पण बफेलो अजून ब्रश करते, ब्रश करते, ब्रश करते. अहो काय त्याका समजणार? गेल्या मे महिन्यात आमच्या शेजारात लग्न झाला, गेलो गावात घेऊन आणि बुवाच्या पाया पडू गेलो आमच्या घरात. त्या पोरान जीन्स आणि एवढं टॉप घातलेलो. आता पाया पडू गेलो बुवांच्या माझ्या घराकडं. माघारी म्हणता बुवानू बुवानू म्हणता, तो शेजार तो मंगो इलो आहे बायको घेऊन. तर म्हटलं ती ओटी बिटी भर नवीन जिल्हे आहे ती. म्हणता ओटी भरीन मी, पण त्या पोर घेत कशात ओटी, एवढासा पोरका घालून गेलेला नाही. म्हणजे संस्कार आपण बिघडवतो नाही काय? आज खऱ्याला किंमत कमी आहे, खोट्याला किंमत जास्त आहे, फाटक्याला किंमत जास्त आहे आणि धडशाला किंमत कमी आहे. चांगली जीन्स असेल तर दीड हजार रुपये आणि ती फाटलेली असेल तर साडेतीन हजार रुपये. हो बाराच्या टायमात तुम्ही कॉलेजच्या बाहेर काय उभे राहशा? पोरा बाहेर पडली की असं वाटतं ही कॉलेजमध नाही की बॉम्ब पोटात नाही, हय फाटलेला थंय फाटलेला थंय फाटलेला थंय फाटलेला नुसता. आणि त्याच्यात आमचं बाळगो काय करता, सत्यनारायण पूजेत गेलो, बत्तीची कमर असली तर चौतीची जीन्स घालता आणि तो समजा वाचलो दर्शनात, पाटच्यांनी काय दर्शन घ्यायचं हो. आणि तोच बाळगो पंक्तीत वाढून गेलो आणि पुढचो भात मागताय, पाटच्या डाळ हवी असत आणि वाचलो, काय करायचं त्यांना? तो उपाशीच घरात जाणार ना. परिस्थिती बिघडलेली आहे. बिघडलेल्या परिस्थितीमध्ये सुद्धा साहेब खरोखरच मी अभिमानाने सांगतोय, भांडूपमध्ये माझी पहिलीच बारी आहे, पण खरोखरच भांडूप नगरी ही खरोखरच सुसंस्कृत आणि भजनाची पंढरी तुमच्यासारख्या साहेब लोकांमुळे या ठिकाणी झालेली आहे. कारण मी ऐकलंय माने साहेब वर्षातून चार पाच डबल बाऱ्या ठेवतात. माझं नाव sanjaypawar, लिहून लिहून घ्यावा. सांगू काय आपल्या खेळ मिळाला तुम्ही असं का हे दाबतात माका तिकडनं, तुमका ओळखतात ते, हे कधी नाव नाही सांगणार माझा, ते नाव नाही सांगणार, म्हणून मी सांगते डायरेक्ट. आपणाक काय, आम्ही हरिनामाच्या खुर्चीवर बसून बिनधास्त मागू शकता, आमका कोणाचा काय नको, आमका फक्त भजनाक बोलवलाच बस झाला, साधारणतः पाकिट भरला बस झाला. ती आमची कमाई आहे, त्याच्यात काय हसायचा, अरे कमाई आहे ती, मेहनत आहे, खावची गोष्ट आहे. हे मगाशी म्हणतात जो म्हटलं नरडो फुटलो तर नरडो फुटलो तर तो बघी काय त्या, पण बिनधास्त आपण भजना करायची आणि शंभर टक्के तुम्ही घाबरू नका, माने साहेब आपल्या दोघांच्याच जोडी ठेवणार.
असू दे साहेब, भजनासाठी नाही पण असंच बोललो, कारण तुमचं नाव ऐकलेलं, तुम्ही डबल वाग्या वगैरे ठेवता, असे ठेवत जा, कोणी बुवा ठेवा, बुवा कोणी ठेवा, पण भजन हे झालं पाहिजे. आणि भांडूपमध्ये होत आहे साहेब, सांगायची तात्पर्य एवढं की जवळजवळ नऊ वाजता कार्यक्रम चालू झाला, दहा वाजेपर्यंत लाईट नव्हती तरी भजन रसिक बसून होते. म्हणून मी एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी वाजवतो. हे भांडूप आहे आणि हे फक्त भांडूपमध्ये घडू शकतं. मी उद्या डोंबिवलीला बारी आहे गोटू सावंत बरोबर, ह्या शंभर टक्के सांगणार. आमच्या डोंबिवली सुद्धा कोण थांबला नसता, पण भांडूपमध्ये थांबले. ही भांडूपची पंढरी आहे. पंढरीमध्ये म्हटलं म्हणजे झालं नाही, पंढरी पंढरी अशी तशी होत नाही. त्या दिवशी एक फॉरेनची बाई गेली पंढरी, पंढरी गेली लांबना तिना मंदिरात तो कळस बघितला आणि म्हणता wow this is very wonderful. थोडी पुढे गेली, अख्खा मंदिर बघितलं आणि वाव this is wonderful. आमच्याकडनं सावतीन बाई गेली होती, तिनं तिच्या झिंगोट्या झालेल्या आणि म्हणतात अगं सटवे मगापासून बघते वंडरफुल वंडरफुल वंडरफुल. अगं हे वंडरफुल नाही, हे पंढरपूर आहे, हे पंढरपूर आहे, हे पंढरपूर आहे. जिथे जातो तिथे महती पाहिजे. त्या दिवशी मी सहा महिन्यापूर्वी तिरुपती गेलो होते आणि तिरुपती गेल्यानंतर बघा सगळे गोविंदा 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 म्हणतात. गेले असतील माहिती असेल, गोविंदाच म्हणतात. पण आमच्या पुढच्या ग्रुपमध्ये एक म्हातारी होती, ती कायच बोलत नव्हती. माझं बराबर लक्ष, म्हटलं ही आजीबाई काय बोलत नाही आहे. चाय पिऊन थांबल्याबरोबर तिच्याजवळ गेले आणि म्हटलं काय गे सगळे गोविंदा म्हणतात, तू काय म्हणत नाही? ते म्हणता बाबू तू खैलो? मी म्हटलं वैभववाडीचो कोकणातलो. मग आपल्या कोकणात म्हणतात नवऱ्याचं नाव घेत नाही, माझ्या नवऱ्याचं नाव गोविंद आहे <laughs> म्हणून मी म्हणत नाही. काय देव धर्म दान धर्म करायचा. ओ एक जर धार्मिक भेटला तर एक नास्तिक भेटता. असाच झाला, बायको धार्मिक, लग्न झालं एखादा, बायको धार्मिक आणि नवरो नास्तिक, तेका देवा धर्माशी काय नाही तो हा. बायको एवढी धार्मिक होती ना, खंय सप्तो असलो की चुकवायची नाही, चला सप्त्यात चला. आणि अचानक गावामध्ये सात दिवसाचा सप्ताह लागला. बायकोने नवऱ्याजवळ गेली आणि त्याने विनंती केली, म्हणता आता गावात आहे सप्ताह, गावात सप्ताह आहे, तुम्ही कार्यक्रमाला या. तो म्हणता माका इंटरेस्ट नाही. पहिला दिवस गेलो, दुसरा दिवस गेलो, तिसरा दिवस गेलो, असे सहा दिवस गेले. सातव्या दिवशी तिनं सांगितलं जर तुम्ही सप्त्यात नाही इला, कीर्तनाक नाही इला, तर उद्यापासून तुमचा जवान बंद. जवान बंद म्हटल्याबरोबर ह्याला चप्पल घातला आणि वाटेक लागलो, म्हणतो सप्त्याक जाऊया. आणि गेलो सप्त्याक, गेलो तर गेलो सप्त्याक, बरं पुढे जायचा असं खांबो बघितला आणि ते टेकलो, तो टेकलो ते तो लागलो लागलो आणि तो आण उघडा. थोड्या टायमाने इलो ना कुत्रो फिरत, त्यांका काय कामच असतं फिरूचा. इलो फिरत फिरत त्यानं आपलो खांबो चेक केला, कार्यक्रम केला आणि गेलो. जाताना बायको त्याका विचारता, हो महाराजांचा कीर्तन कसा होता, महाराजांचा कीर्तन कसा होता? नाही म्हणता सुरुवातीत गोड गोड होता, नंतर तुरंत तुरंत लागू लागला. म्हणजे आपण जिथे जातो ना त्याची महती घेतली पाहिजे. अतिशय सुंदर माणूस आहे, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी जायचं असेल. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. संजय पवार.
वाद घातली पाहिजे लोक, बाकी काय ना हो, एका दुसऱ्याची उणी दुनी काढून काय भजनं होत नाही, त्याला भजनं म्हणत नाही, होय की नाही? हा म्हणजे तुम्ही माझं नाव कट कट करून येऊ नका. असो, ते अतिशय सुंदर खरोखर बुवानी सांगितलं. थांब जरा, जरा. माझी लिंक तुटता. नंदू सबका बंधू. वा वा वा, माहिती आहे मला, मला माहिती आहे तिथे सतरा हजार रुपये बक्षीस भेटलेला तुमका. हो, सगळं आम्ही ठेवतो लक्षात. आता उभंच राहणार, तो बसणारच नाही नंदू. काय ते जेवण राग नाही, घेते घेते घ्या ना, घ्या ना, शंभर टक्के.